माझी महाराष्ट्रातल्या जनतेला विनंती गड्यांनो, संप्रदायातल्या त्यातल्या त्यात सोशल मीडियातल्या सर्व लोकांना माझी विनंती आहे, नालायकपणा करा गड्यांनो, नालायकपणा करू नका असं माझं म्हणणं नाहीये, पण तो नालायकपणा कोणाच्या बहिणीपर्यंत, कोणाच्या मुलीपर्यंत आणि कोणाच्या बायकोपर्यंत जाईल एवढं नका नालायकपणा करू गड्यांनो. मग दोन दिवसापूर्वी त्यांनी कीर्तनात सांगितलं की कीर्तन करायची सुद्धा इच्छा राहिली नाही. अरे त्यांनी कीर्तनात सांगितलंय तुम्हाला आणि मला की गरिबांनी कर्ज काढून लग्न करू नका, ठीक आहे, मान्य आहे. आता लोक काढतात म्हणून त्यांनी सांगितलंय. अरे पण त्यांची परिस्थिती तुमच्या आणि माझ्यापेक्षा चांगली आहे. संप्रदायात एवढं मोठं तीस पस्तीस वर्षापासून जो माणूस दररोज दोन दोन तीन तीन कीर्तन करतोय, बोलणाऱ्या माणसाने थोडा विचार केला पाहिजे की आपण कोणाला बोलतोय, काय बोलतोय, काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, मला काही कळत नाही महाराज. ज्याला घरात बायको विचारत नाही तशा लोकांनी सुद्धा बोललं पाहिजेत का हो महाराज? काय बोलताय, काही विचार आहे का तुम्हाला? अरे कीर्तनकार आहे तो, पुढारी नाहीये, राजकारणी नाहीये. त्या माणसामुळे हजार मुलांनी आतापर्यंत माळ्या घातलेल्या आहे. त्या मुला त्या महाराजामुळे हजार लोकांनी लग्नातले डीजे बंद केलेले. महाराज पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या वराती त्या माणसामुळे बंद झालेल्या आहे. आणि त्या एकूण त्या एका लेकरीच्या लेकीच्या लग्नामध्ये तो माणूस थोडा आनंद उत्सव साजरा करतोय, तर आपण लोकांनी काही बी तोंड सुख घ्यायचं. अरे मोबाईल जरी तुमच्या बापाचा असेल तरी कमेंट करताना थोडी तरी अक्कल असली पाहिजे की आपण कोणाला बोलतोय. ज्या माणसाला पोरगी महाराज तो माणूस चुकून सुद्धा चुकीची कमेंट करणार नाहीये. म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला माझी हात जोडून विनंती आहे, संप्रदायातल्या माणसाविषयी बोलताना थोडा विचार करा रे. किती आमच्यासारख्या लोकांनी कीर्तन केले म्हणजे इंदुरीकर महाराज सारखा परत माणूस होईल का महाराज? तीस वर्ष ज्या माणसाने यत किंचितही क्रेज कमी होऊ दिली नाही, एवढं सोपं नाहीये महाराज. मेले काही काही लोक, पण पंधरा लोक त्यांच्या कीर्तनाला आले नाही महाराज. दररोजचे तीन कीर्तन असू द्या, टाइम कोणताही असू द्या, समाज तेवढाच आहे. आणि मग एवढा जर संप्रदायातला हिरा असेल तर अशा हिऱ्याविषयी जर कोणी चुकीचं बोलत असेल तर मी तरी वारकरी संप्रदायाचा कीर्तनकार म्हणून अशा नालायक लोकांचा जाहीर संप्रदायातून निषेध करतोय महाराज. ज्यांनी ज्यांनी या क्लिपा टाकल्या अशा मीडियावाल्यांचा सुद्धा मी मा संप्रदायाच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि महाराजांना सुद्धा माझी विनंती आहे, अशा भुकणाऱ्या कुत्र्याकडे लक्ष देऊ नका. ज्या झाडाला फळं जास्त आहेत त्याच झाडाला लोक दगड मारतात, ज्याला फळं नाही फुलं नाही त्याला लोक दगड मारत नाही. तुम्ही फक्त एक सूत्र ध्यानात ठेवायचं, हत्ती चले बाजार और कुत्ते भुके हजार. ज्याला घरात बायको आंघोळीला पाणी टाकत नाही ते सुद्धा म्हणतो नरेंद्र मोदीला अक्कल नाही, बावळ्या तुझं बजेट किती आहे, तू बोलतो काय, <laughs> तुला कळलं पाहिजे. म्हणून त्यांनी सांगितलं की बा मी आता दोन तीन दिवसात येतोय, एखादी क्लिप तयार करतो, मला कीर्तन करायची इच्छा नाही. दोन चार बावळ्या लोकांनी कमेंट चुकीची केली म्हणजे तुम्ही एवढं उद्विग्न होण्याचं कारण नाहीये. अख्खा वारकरी संप्रदाय तुमच्या सोबत आहे आणि मी कीर्तनकार म्हणून माझा इंदुरीकरांना जाहीर पाठिंबा आहे.